पुणे शहर व जिल्ह्यात गंभीर गुन्हे दाखल असलेला व टोळी निर्माण करून दहशत निर्माण करणारा कुख्यात गुन्हेगार रिजवान उर्फ टिपू पठाण आणि त्याच्या टोळीवर पुणे पोलिसांनी मोक्का अंतर्गत कारवाई केली आहे. काळेपडळ पोलीस ठाण्याच्या अंतर्गत दाखल गुन्ह्यात ही कारवाई करण्यात आली. रिजवान उर्फ टिपू सत्तार पठाण, टोळी प्रमुख, वयवर्ष चौतीस, राहणार बिल्डिंग ख्वाजा मंजिल, गल्ली नंबर बी पाच, सय्यदनगर, मोहम्मदवाडी याच्यासह सात जणांविरुद्ध मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली. रमजान ईद निमित्त आयोजित कवाली कार्यक्रमात सय्यदनगर येथे नोटा उधळल्या, तसेच येथील एका महिलेच्या प्लॉटवर ताबा मारून वीस लाखाची खंडणी मागितली. या प्रकरणी त्याच्यावर गुन्हे दाखल झाले. टिपू पठाण सराईत गुन्हेगार असून त्याची या परिसरात मोठी दहशत होती. तब्बल अठ्ठावीस गुन्हे दाखल होते. यामध्ये खून, खुनाचा प्रयत्न, गोळीबार, खंडणी, मारामारी असे जबरी गुन्हे दाखल असलेला रिजवान उर्फ टिपू सत्तार पठाण, सद्दाम सलीम पठाण, एजाज युसुफ इनामदार, नदीम बाबर खान यांची सय्यदनगर परिसरात काळेपडळ पोलिसांनी नुकतीच धिंड काढली होती. टिपू पठाण याच्यासह इजाज सत्तार पठाण वयवर्ष एकोणचाळीस राहणार सय्यदनगर, नदीम बाबर खान वयवर्ष एक्केचाळीस राहणार सय्यदनगर, सदाम सलीम पठाण वयवर्ष एकोणतीस राहणार सय्यदनगर, एजाज युसुफ इनामदार पटेल वयवर्ष तेहतीस राहणार सय्यदनगर, साजिद जिब्राईल नदाफ वयवर्ष पंचवीस राहणार वेताळबाबा वसाहत हडपसर, इरफान नासिर शेख वयवर्ष सव्वीस राहणार सय्यदनगर यांच्या समवेत स्वतःची टोळी तयार करून तसेच संघटित टोळीला आर्थिक लाभ व्हावा, आजूबाजूच्या परिसरामध्ये दहशत असावी या उद्देशाने पुणे शहर आयुक्तालय तसेच आजवरच्या जिल्ह्यामध्ये गैरकायद्याचे मंडळी जमवून अग्निशस्त्र घातक शस्त्रांसह जबरी चोरी, दरोडा, खंडणी, अवैधरित्या अंमली पदार्थाची विक्री इत्यादी गंभीर गुन्हे दाखल असल्याचं निष्पन्न झाल्यानं गुन्ह्यामध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम सन एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन एक ल तीन चार अन्वये कलम वाढ करण्यात आली, अशी माहिती झोन पाचचे उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी दिली आहे. परिमंडळ पाच पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी गुन्हेगारी नियंत्रणावर भर देऊन शरीराविरुद्धचे आणि मालमत्तेविरुद्धचे गंभीर गुन्हे करून जनसामान्यांमध्ये दहशत निर्माण करणाऱ्या सराईत गुन्हेगारांच्या हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवून गुन्हेगारी समूळ उच्चाटन करण्याच्या उद्देशाने कठोर पावले उचलण्याबाबत परिमंडळातील सर्व पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना निर्देश दिलेले होते. त्यानुसार कुख्यात गुंड व टोळी गुन्हेगार यांच्या गुन्हेगारी कारवायावर वचक बसवण्यासाठी मागील चार महिन्याच्या कालावधीत मोक्का कायद्याअंतर्गत सलग सहा कारवाया करण्यात आल्या. यामुळे या परिसरातील गुन्हेगारांचे चांगलेच कंबरडे मोडले आहेत.